जे बोलायला टीव्हीवर आलेत ना पोपट तुम्हाला माहित आहे त्या जरंगे पाटलावर वैयक्तिक टीका करणारे त्यातून जो उद्रेक झाला ती कोणाची माणसं आहेत त्यांना पर्याय कसा उभा केला गेला हे सुद्धा अध्यक्ष मध्ये शोधलं पाहिजे ते कोणीतरी महाराज आले ते काहीतरी त्यांच्यावर आरोप केलेत ज्या व्यक्तींनी त्यांना टोचण्याचं काम केलं ज्या पद्धतीनं बलात्कार तू काय त्यांच्यावर आरोप यामुळे त्याचा उद्रेक झाला तो खरं तर राजकारणी नव्हताच हे शंभर टक्के त्याला राजकारणी आपण लोकांनी केला कोणी केलं राजकारणीची भाषा बोलायला त्यांची हिंमत कोणी वाढवली सगळं महाराष्ट्राला माहिती आहे कोण होण्यासाठी समाजाचा पूर्ण समाज माझ्या पाठीमागा आहे हे दाखवण्यासाठी काय काय चाललं ज्या पद्धतीनं कुठल्याही लोकप्रतिनिधी असू देत त्यांचा अपमान जो होतो आम्ही पण सहन केला ना भुजबळ साहेब सहन केलेत मला आता कुत्रा म्हटला त्यांनी रेखानोरण आम्ही सहन केलं बघा महाराष्ट्रातील ही संपूर्ण परिस्थिती जी आज निर्माण झाली अध्यक्ष महोदय याच्या तळापर्यंत जाण्याची आवश्यकता आहे की नाही ज्या पद्धतीनं तुम्ही एसआयटी चौकशी करा ते मागणी करता असा तुम्ही कोणावर ऐतवारोप करण्यापेक्षा कुठून दगड आलेत कुठून तलवारी आल्या कोण कधी जाऊन पुढे गेलेत महाराष्ट्राने बघितलं ना वाटाघाटी कोण समाजाचा हिरो व्हायसाठी निघालेत हे काय लपून राहिलंय काय आणि त्यातून जर ते कोणीतरी महाराज आले ते, ते काहीतरी त्यांच्यावर आरोप केलेत बघा ओबीसीचा धक्का लागू नये या भूमिकेशी आम्ही होतो ती भूमिका मांडली मी ज्या वेळेस प्रस्ताव आला शासनाने मांडला दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण द्यायचा आम्ही म्हटलं मताने घ्या बहुमताचा विषय इथे या ठिकाणी उभं होऊन आम्ही सांगितलं अध्यक्ष महोदय महाराष्ट्र बेचिराग करू या गोष्टीचं समर्थन आम्ही करणार नाही त्याचा आम्ही निषेधच करू म्हणजे शंभर टक्के तुम्ही मानलात ते वस्तुस्थिती परंतु ही वस्तुस्थिती निर्माण होत असताना यामध्ये ज्या पद्धतीनं पहिल्या जी घटना घडली त्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला तो जोशी जनरल डायर सारखा वागला ना काय आपण केलं ज्या पद्धतीनं झालंय कुठलाही समाज असू दे कुठलंही आंदोलन असू दे ज्या पद्धतीनं झालं तिथून गालबोट लागला जे वातावरण महाराष्ट्रातलं दूषित झालं काल परवा ज्या व्यक्तीनी त्याची चौकशी आम्ही मागणी करतो चौकशी करा ना थांबवलं कोण माननीय उपमुख्यमंत्री पाच वर्ष मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते गृह खातं त्यांनी जास्त सक्षमपणे सांभाळलं काय आम्हाला आम्हाला माहिती आहे घ्यावा त्याचा निर्णय कोण अडवलंय सरकार तुमचं आहे गृह खातं तुमच्याकडे बिलकुल चौकशी करा जो असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजेत महाराष्ट्राला बेचिराग करण्याची भाषा कोणी कपून घेणार नाही त्याचं समर्थन कोणी करणार नाही परंतु जी घटना ज्या व्यक्तींनी त्यांना डिवचण्याचं काम केलं ज्या पद्धतीनं बलात्कार खू काय त्यांच्यावर आरोप यामुळे त्यांचा उद्रेक झाला हे आपण अशी जी समजून घेतलं पाहिजे तो माणूस आम्ही वैचारिक मतभेद असतील तो खरं तर राजकारणी नव्हताच हे शंभर टक्के आहे त्याला राजकारणी आपण लोकांनी केलाय कोणी केलं कोणी केलं राजकारणीची भाषा बोलायला त्यांची हिंमत कोणी वाढवली आता मला होण्याची ना गरज नाही सगळं महाराष्ट्राला माहित आहे कोण वाटाघाटी कोण करत होत्या काय करत होते कोण हिरो होण्यासाठी समाजाचा पूर्ण समाज माझ्या पाठीमाग आहे हे दाखवण्यासाठी काय काय चाललं होतं आणि अध्यक्ष महोदय विषय असा आहे की हा विषय ज्या वेळेस सन्माननीय सदस्य सेलार साहेबांनी मांडला त्या ही भाषा कोणीही करता कामा याचं समर्थन आम्ही करणार नाही परंतु या सगळ्या प्रकरणाची खरंच चौकशी व्हावी असं जर वाटत असेल तर ती शासनाने करावी पण यामागे एक लक्षात घेतलं पाहिजे तो माणूस जो जरांगे पाटील आहे ज्या पाटलांच्या तोंडात जी भूमिका आपण म्हणतो की कोणीतरी घातली खर तर तो माणूस उद्रेगाने हे सगळं वक्तव्य करतो आहे कारण त्याला पर्सनली ज्या एका एखाद्या व्यक्तीला वैयक्तिकरित्या त्याचा त्याच्यावर आरोप होतात आणि तो निपक्ष तो ज्यावेळेस समाजाचं हित घेऊन पुढे जातो आम्ही आमच्या समाजाचं हित घेऊन पुढे गेलो भुजबळ साहेब समाजाच्या हितासाठी लढलेत याचा अर्थ असा नव्हे की कोणीतरी त्याच्या मागे शक्ती लागली शोधा तुम्ही विषय तेवढा येत नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय विषय एवढा येतो माननीय उपमुख्यमंत्र्यांना मंत्री महोदयांना आमचा आमची मागणी आहे ही जर यामध्ये असेल किंवा सामाजिक सलोखा कोणी बिघडवायचं षडयंत्र करत असेल त्याच्यावर कारवाईसाठी आमचं समर्थन आहे परंतु एक आपण लक्षात घ्या की मागे। मुले, मुले, त्या सगळ्या प्रकरणामागे ही जी घटना घडते त्यांचं आंदोलन टिक पेटलंय ते आज भाषा करतायत ते कुणामुळे कशामुळे कोण करत करायला लावत आहे हे सुद्धा शोधण्याची आवश्यकता आहे हे बघा जे बोलायला टीव्हीवर आलेत ना पोपट तुम्हाला माहित आहे त्या जरंगे पाटलावर वैयक्तिक टीका करणारे त्यातून जो उद्रेक झाला ती कोणाची माणसं आहेत त्याला पर्याय कसा उभा केला गेला हे सुद्धा अध्यक्ष मोदी शोधलं पाहिजे